अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगमध्ये काम करत असलेल्या एका कामगाराला 21व्या मजल्यावर 15 तास अडकून राहिला होता. विद्युत पुरवठा खंडित झाल्याने तो अडकून राहिला. 15 तासाच्या अथक प्रयत्नानंतर व्यक्तीला सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळाले आहे. ठाण्यातील माजिवडा येथील अशर प्लस या बिल्डिंगचं कलर काम सुरू होतं. यावेळी उभी केलेली ओपन लिफ्टचा विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे एक कामगार अडकला. अचानक विद्युत पुरवठा बंद झाल्याने सदर व्यक्ती त्या ठिकाणी अडकून राहिला. काल दुपारी 3 वाजता विद्युत पुरवठा हा बंद झाला. लाईट परत येईल म्हणून कुठलीही हालचाल केली गेली नाही. या लापरवाहीमुळे सदर व्यक्ती हा 15 तास त्या ठिकाणी अडकून राहिला. खाजगी जनरेटर मागवून विद्युत पुरवठा सुरळीत केला गेला असून ठाणे आपत्ती व्यवस्थापन, NDRF team, अग्निशमन दल, महावितरण कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांच्या मदतीने सदर व्यक्तीस बाहेर काढण्यात सहकार्य झाले आहे.